भंडारा शहरातील मुस्लिम लायब्ररी चौक ते त्रिमूर्ती चौक दरम्यान मोठमोठे खड्डे पडले आहेत. हा महत्त्वाचा मार्ग असून या मार्गावरून प्रवास करताना नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. अनेकदा नगरपरिषदेला निवेदने देऊन सुद्धा दुर्लक्ष केले जात असल्याने खड्ड्यात रांगोळी काढून अनोखे आंदोलन करण्यात आले आहे. हे आंदोलन चौदा मे रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास भंडारा येथील मुस्लिम लायब्ररी चौक ते त्रिमूर्ती चौकात करण्यात आले. हे आंदोलन शरद पवार गटाचे विधानसभा अध्यक्ष अजय मेश्राम यांच्या नेतृत्वात करण्यात आले. यावेळी अजय मेश्राम यांनी नागरिकांचा जीव गेल्यावर प्रशासनाला जाग येईल का, असा प्रश्न देखील विचारला. विशेष म्हणजे हा मार्ग जिल्हाधिकारी कार्यालय व पोलीस मुख्यालयात जातो.
या भंडारा शहरामध्ये
अ, आचारसंहिता असल्यामुळे आम्हाला मोठा कोणताही आंदोलन करता येत नाही, परंतु अ, जनतेचा अ, जे जीव भंडारा शहरामध्ये गड्ड्यामुळे अनेक अ, लोकांचे गेले आहेत, ते बघता आम्हाला ना ना लायज आम्हाला इथं बसावं लागलेलं आहे. अ, शहरातले हा जंपटे कॉलेजचा रोड आहे, इथं वर्दळीचा रोड आहे. अनेक वर्षापासून इथं रोड बनते, रोडात खड्डे पडतात, परंतु कोणत्याही अ, विभाग चौकशी करत नाही. याच्यामध्ये मुख्याधिकारी नगर परिषद भंडारा आणि जिल्हाधिकारी कार्यालय हे दोघेही कार्यालय कधीही या रोडाच्या विषयी लक्ष देत नाही. त्या- त्यामुळे ह्या रोडाच्या बांधकामामध्ये मोठा भ्रष्टाचार होत असते, तरीही जिल्हाधिकारी याकडे कोणताही लक्ष देत नाही. अ, त्यामुळे आम्ही आज या भंडारा शहरात जे गड्डे पडले आहेत त्या गड्ड्याच्या पडलेल्या निषेधामध्ये आज आम्ही या अ, शांततेच्या मार्गाने इथे बसलेलो आहोत.
समजा मागण्या पूर्ण झाल्यानंतर
येत्या दिवसात जर जर प्रशासनाने जर आताही जे आमच्या जो लक्ष केंद्रित केलं नाही करता आम्ही जो बसलेलो आहोत याच्याकडे त्यांनी जर दुर्लक्ष केलं तर येत्या दिवसात आम्ही मोठं आंदोलन करणार आहोत हे हे निश्चित आहे.